नमस्कार मंडळी, तर आपल्या या malvanizilmanus या आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत असा. तर आज मी मोठं ब्लॉग करतोय. तर आज रविवार असा, तर काहीतरी काम करू होया ना. तर आज लावतो आम्ही हळदीचे मुंडले, म्हणजे हळदीचे मुंडले लावचे होते. गेल्या वेळी मी जे हळद काढलेलो आपण त्याचे जे मुंडले असतात ना ते लावचे असत, मग दाखवतोय मी. चला तर मग आईन पिका वगैरे घेतल्या ना, खोरा वगैरे, तर चला जाऊया आपण. त्यावेळी आमच्या मनी माऊ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. माऊ काय कामाक चला आता. चला तर मग जाऊया, तुमका पण दाखवतोय मी. मित्रांनो, हय लावची आमका हळद, साफ करूचा. चला जाऊ, साफ करून घेऊया आधी.
मग कोण घालता
मित्रांनो, असं वरंडो करून घ्यायचो, ह्याच्यावरती पिकावान चर मारायचे आणि मुंडले लावायचे. आई हाणूक गेली आहे घराकडे मुंडले, तुमका दाखवतो कसले असतात ते. कारण गेल्या वर्षी आम्ही हळद लावलेलो त्याचे ते ठेवलं लावचे आणि थोडी विकत आणतलं आहे, कारण एक थोडीशी हा, कारण ह्या मस्त पीक असता. म्हणजे मित्रांनो, ह्याका हळदीची मुंडले म्हणतो, हे कॉम इले लावायचे, थोडी कमी असते, थोडेसे हाणतले नंतर परत लावायची. बघा, एका कॉम इले आता हे बघा, तर पाऊस लागायला होता तर कॉम इले. कोण कोण हे जमिनीत पुरून ठेवतात झाला की, आम्ही काय पुरून नाही ठेवलं, आम्ही डायरेक्टच असे ठेवलेलो, तरी सुद्धा बघा ते कॉम इलेले असतात. चला तर आपण लावून घेऊया ते.
म्हणजे करू नको, करू नको.
किती
उंची लावशी उभी लाव.
त्या नुसते हे होते.
मुंडले पण होते का?
कॉम पण इले होते का?
इले.
काय करू?
होते.
हे केलं थंय.
टाकलंच नाही. मुंडले मध्ये लावतो. अजून खोल लाव. पूर. दुसरा. कोण वर ठेव.
हळद आम्ही लावलं, तर बघूया कशी डिझाईन वगैरे येतात ती. पाऊस पण मोठो इलो, भिजा झाला सगळा. चला तर मग, या व्हिडिओ थांबवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.